नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नागरिक कायदा मराठवाड्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. आई वडिलांचा सांभाळ करावाच लागणार, अन्यथा सर्व संपत्ती गायब होणार. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. जर तुमच्या आई वडिलांवरती तुम्ही जर प्रेम करत असाल किंवा ज्यांनी आई वडिलाची संपत्ती हडप केलेली आहे, आई वडिलांना वेगळं केलेलं आहे, अशांनी नक्की हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपल्या पाल्यापासून दुर्लक्षित हक्कापासून वंचित असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचे वृद्ध काळातील आयुष्य सुखकर, आनंददायी, आरोग्यवर्धक व तणावमुक्त होण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या शासनाच्या विविध योजना व कायदेशीर तरतूद यांचा समन्वय साधून ज्येष्ठांना दिलासा देणारा ज्येष्ठ नागरिक मालमत्ता हक्काबाबतचा उपक्रम छत्रपती संभाजीनगर विभागात राबवण्यात येणार असल्याचे विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड यांनी सांगितले आहे. मित्रांनो, हा उपक्रम कशा पद्धतीने राबवला जाणार आहे या संदर्भातील पूर्ण माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, कुशीत वाढवलं, मोठं केलं, प्रेमाचा वर्षाव केला, त्या वृद्ध आई-वडिलांच्या आयुष्याच्या शेवटी केवळ स्वार्थ, मोह, तिरस्कार, अहंकारातून अथवा गैरसमजातून बऱ्याच ठिकाणी त्रास देण्याच्या घटना समाजामध्ये सध्या घडत आहेत. घरातील एक अडगळ म्हणून वृद्धाकडे बघण्याच्या लोकांच्या संख्येमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णयान्वये राज्याचे सर्वसमावेशक ज्येष्ठ नागरिक धोरणाची अंमलबजावणी करण्याबाबत शासनाकडून विभागीय न्याय निर्देश यापूर्वीच निर्गमित केले असल्याचे सांगितले आहे. मित्रांनो, आई वडील ज्येष्ठ नागरिक यांच्या वृद्ध काळात त्यांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण व्हावे, त्यांना अन्न, वस्त्र, निवारा व त्याचबरोबर इतर मूलभूत सोयीसुविधा यामध्ये वैद्यकीय उपचार, घरामध्ये सन्मानाची वागणूक या बाबी उपलब्ध व्हाव्यात या हेतूने भारत सरकारने ज्येष्ठ नागरिक पालकांना सन्मानाने आयुष्य जगण्यासाठी आई वडिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह कल्याण अधिनियम 2007 हा कायदा अस्तित्वात आणला. हा कायदा कशा पद्धतीने सध्या मराठवाड्यामध्ये राबवला जाणार आहे या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. खरंच तुमच्या आई-वडिलांवरती तुम्ही प्रेम करत असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. पूर्ण माहिती समजून घ्या. ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हा उपक्रम नेमका मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीने राबवला जाणार आहे या संदर्भातील माहिती आपण जाणून घेणार आहोत. भविष्यामध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा.
मराठवाड्यात राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व तलाठी सजा अंतर्गत 60 वर्ष व त्यावरील वय असलेल्या आई वडील ज्येष्ठ नागरिकांना आई वडील व ज्येष्ठ नागरिकाचा निर्वाह कल्याण अधिनियम 2007 या कायद्याबद्दल मोठ्या प्रमाणात जनजागृती होईल या दृष्टीने जिल्हाधिकारी कार्यालय व त्यांचे अधीनस्थ उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, मंडळ अधिकारी व तलाठी सजा यांच्यामार्फत आवश्यक पाऊल उचलण्यात येणार आहे. आता या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे तलाट्यांनी काय जबाबदारी घेतली पाहिजे. जर त्यांच्या मुलाने आई वडिलांची प्रॉपर्टी जर त्यांच्या नावाने करत असतील तर तलाठी काय खबरदारी घेतली पाहिजे. महसुली अभिलेखात फेरबदल होत असताना किंवा वाटणीच्या आधारावर फेरबदल करताना संबंधित घरातील आई वडील, आजी आजोबा, ज्येष्ठ नागरिक यांचा उदरनिर्वाह यासाठी योग्य तेवढी मालमत्ता ठेवण्यात आली आहे किंवा कसे, किंवा फेरबदल करताना पालकांच्या पुढील आयुष्यात काळजी संदर्भात अटी शर्ती नमूद केल्या आहेत का, या बाबी विचारात घेऊनच असा बदल करण्यात यावा. महसुली अभिलेखात फेरबदल अथवा वाटणीनंतर आई वडील अथवा ज्येष्ठ नागरिकांचे मुले, मुलगा किंवा मुलगी, नातेवाईक यांची काळजी घेत आहेत का, याबद्दल तलाठी सज्जान्याय खात्री करतील व या बाबीकडे लक्ष देऊनच कारवाई करतील. मित्रांनो, ध्यानात ठेवा, तलाट्यांनी काय खबरदारी घेणार आहेत. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांची प्रॉपर्टी तुमच्या नावाने करण्याचा विचार करत असाल तर अटी शर्ती सर्व नमूद करण्यात येणार आहेत. पूर्ण समजून घेत चला. उपक्रमाची अंमलबजावणी करताना जर संबंधित व्यक्तीचा मुलगा, मुलगी किंवा नातेवाईक त्यांच्या आई-वडिलांची, ज्येष्ठांची काळजी घेत नसतील किंवा त्यांना सन्मानाने आयुष्य व्यतीत करू देत नसतील व मालमत्ता हस्तांतरणाच्या वेळी दिलेल्या शब्दांचे पालन करत नसतील, असे संबंधित आई वडील, वयोवृद्ध व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक जर तोंडी तक्रार करत असतील तर संबंधित तलाठी यांनी त्यांचे लेखी तक्रार देण्यास मदत करून आई वडील व ज्येष्ठ नागरिकांचा निर्वाह कल्याण अधिनियम 2007 मधील तरतूद क्रमांक 23 प्रमाणे संबंधित मुलांकडून तसेच नातेवाईकाकडून संबंधित मालमत्ता धारक ज्येष्ठांना मालमत्तेचा पुनर्हक्क देण्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्यास प्रस्ताव सादर करावा. मित्रांनो, ध्यानात ठेवा, जर तुमचे आई वडील जर तुम्ही दिलेली संपत्ती किंवा तुमच्या आई वडिलांनी दिलेली संपत्तीचा वापर तुम्ही व्यवस्थितरित्या करत नसाल, आई वडिलांचा सांभाळ तुम्ही जर करत नसाल तर ती संपत्ती परत तुमच्या आई वडिलांच्या नावावर होईल, तुम्हाला काहीही मिळणार नाही. आता त्यानंतर परत ध्यानात ठेवा, जर संबंधित व्यक्तीचा मुलगा, मुलगी किंवा नातेवाईक यांच्याकडून आई वडील व किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या नावे पुनर्हक्काचे मालमत्तेची नोंद घेतल्यानंतर अशा ज्येष्ठांच्या जीवितास व मालमत्तेस धोका निर्माण होऊ शकतो. अशा प्रसंगी असे आई वडील व ज्येष्ठ नागरिक यांचे चारित्र्य व कल्याणासाठी नियम 2010 चे प्रकरण 6 मधील नियम 20 नुसार ज्येष्ठ नागरिकांच्या जीवितांचे मालमत्तांचे संरक्षण करण्याबाबत कृती आराखडा विनिर्दिष्ट करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या सर्व ज्येष्ठ नागरिकांची यादी संबंधित तलाट्याकडे अद्ययावत ठेवण्यासोबतच त्यांना महिन्यातून एकदा भेट द्यावी लागणार आहे. आता ध्यानात ठेवा, तलाट्याची जबाबदारी काय आहे? जर तुमच्या आई वडिलांची जमीन तुम्ही घेतली असेल, आई वडिलांचा सांभाळ तुम्ही जर करत नसेल तर तलाट्याकडे यादी राहणार आहे ज्येष्ठ नागरिकांची. आणि यादी जो एखादा व्यक्ती आई वडिलांचा सांभाळ करत नाहीये किंवा आई वडिलांना इथं धासधूस करत आहे, आई वडिलांना त्रास देत आहे, मग त्यावेळी तलाठी पोलिसाकडे तक्रार करेल, पोलिसाकडे देईल आणि पोलीस त्या ठिकाणी येऊन किंवा तलाठी तुमच्या घरी येऊन महिन्यातून एकदा भेट देईल आणि त्या ठिकाणी जर त्यांना काही त्रास होत असेल तर ती संपत्ती परत त्या आईवडिलांच्या नावावर केली जाईल, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो पुढे समजून घ्या, राज्यात उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील निर्वाह प्राधिकरणामार्फत आई वडील व ज्येष्ठ नागरिक यांचे चारित्र्य व कल्याणासाठी अधिनियम त्या अंतर्गत 30 जून 2010 च्या अधिसूचना अन्वये राज्यात लागू केलेले नियम 2010 ची काटेकोर अंमलबजावणी करून दुर्लक्षित वंचित आई वडील ज्येष्ठ नागरिकांना निर्वाह खर्च मिळवून देण्याचीही कारवाई केली जाणार आहे, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णयान्वये जिल्हास्तरीय संबंधित जिल्हाधिकारी यांचे अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वय संनियंत्रण समितीने सदर उपक्रमाचे सुयोग्य नियोजन करून प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने आवश्यक कारवाई करावी. तालुका स्तरावर तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखालील समन्वय समिती स्थापन करून सदर समितीचे वेळोवेळी आढावा बैठक घ्यावी. तसेच सदरील कारवाई करताना वयोवृद्ध आई वडील व ज्येष्ठ नागरिक दुर्लक्षित व वंचित राहणार नाही, निर्वाहाच्या तक्रारी उद्भवणार नाही, याबाबत सर्व संबंधित अधिकारी तसेच कर्मचारी यांना जाणीव करून द्यावी. तसेच उपक्रमाशी निगडीत सर्व संबंधितांनी आपसात योग्य समन्वय ठेवून हा उपक्रम त्यांच्या कार्यक्षेत्रात प्रभावीपणे राबवण्यात यावा असे निर्देश यंत्रणेला देण्यात आले आहे. मित्रांनो, ध्यानात ठेवा, तुमच्या आजूबाजूला एखाद्या वयोवृद्ध नागरिकांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना जर त्रास होत असेल तर या कायद्यासंदर्भात त्यांना माहिती पोहोचायला पाहिजे. म्हणून तुमच्या गावातील जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. या संदर्भातील पूर्ण माहिती जर तुम्हाला वाचायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कामाची माहिती या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा, पूर्ण डिटेल्स माहिती एकदा वाचून घ्या आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ आणि ती माहिती नक्की शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला अशाच पद्धतींचे व्हिडिओचे अपडेट मिळत जातील. व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.